धनुष्य अंगावर पडला, धनुष्य अंगावरती पडला.
हे मिथिला नरेश जनक राजा, हा शिवधनुष्य उचलण्यासाठी या दरबारामध्ये कोणीच वीर शिल्लक नाही का?
अरे राजा रावणा, हा धनुष्य उचलण्याचा तर अनेक वीरांनी प्रयास केला, पण तो असफल ठरला. या दरबारी असा कोणी शूरवीर योद्धा नाही का की हा धनुष्य उचलू शकेल?
राम राजन राम, हे उचल शिव शिवधनुष्य.
मुनीने आदेश तो केला, मुनीने आदेश तो केला.